आज चतुर्थी आहे आणि आज आम्ही आलेलो आहे कसबा गणपतीला आणि दर्शन वगैरे झालेलं आहे, आम्ही बसलो. आत्ता आम्ही निघालेलो आहे. आता भवानी माताला आलेलो आहे बघा. आता भवानी माताचं पण दर्शन झालं आणि बसलो आहे. बसूनच शूट केलं होतं. आणि हो का, दाखवते तुम्हाला भवानी माताचं मंदिर. इकडं फिरवून दाखवत होते मी. वरती कसे फोटो वगैरे लावले देवाचे. आता स्पष्ट तुम्हाला भवानी माताचं दर्शन तुम्हाला घडवणार आहे. हो का, भवानी माता स्पष्ट दिसलेले आहे बघा. आता तुम्ही इडलीचं पीठ बघा, कसं इडली डोसा बनवतात, त्याचं पीठ बनवतात. आणि मी तिथंच उभा राहिली होती आणि खूप छान वाटत होतं म्हणून मी दाखवलं होतं. आता घरी आलो आहे सामान वगैरे घेऊन. कलिंगड आणलं होतं, दिदूला खूप आवडतं, दिदूला कापायला लावलं होतं, बघ लाल निघतंय का. तर दिदू म्हणत होती खूप लाल निघतंय मम्मी, खूप छान आहे. तर आता आम्ही दोघीजणी खाणार आहे बघा आता.
दे लवकर, चल लवकर लवकर दे मला बघू दे.
वाव, मी म्हणते तर वाव. आज दिदूला खूप कंटाळा आला होता, तिने काहीच आवरलं नव्हतं. आता मला कलिंगड तिने दिलंय बघा. मी म्हणते वा, गोड आहे एकदम, छान लागतंय आणि कलिंगड खूप आवडतं.
गोड आहे, हे कलिंगड खायला. आज चतुर्थी आहे. कसबा गणपतीला जाऊन आलो, येत आता भवानी माताला जाऊन आलो आणि सामान पण भरलं किराणा दर महिन्याचा. बरेच दिवस झालं भवानी माताला गेलो नव्हतो, जाऊन आलो.
हे दादा आवाज कमी कर की.
आणि कसबा गणपतीला
आणि दादाचं चाललं होतं खाली, सगळं काम चाललं होतं दादाचं, जयंतीचं काम चाललं होतं.
दगडूशेठला लय गर्दी असते. आणि आज 2 वाजेपर्यंत दुकानं चालू असतात किराणा मालाची.
दादा बसला होता. आणि सामान वगैरे आज भरायला गेलो होतो, येताना कलिंगड वगैरे आणलं. परत दिदूला हे खायला पण लय आणलं होतं. बाकरवडी ती आता बघा दिदूला मी सांगते, बाकरवडी आणली म्हणलं दिदू लय खुश होती.
आणि येता येता काय झालं? अगं गाडीच बंद पडली येता येता.
आणि आता लगेच बघायला पळती बघा थोड्या वेळात बघा आता.
हां, नेमप्रेच वाटून बसली, मला तिथे बसवलं नाही, व्हिडिओ घेतला मी.
मला विचारत होती काय काय आणलंय खायला, काय काय नाही म्हणून.
म्हणलं नको. आ समर्थाची चालली तयारीची. अजून 2-3 दिवस आहे की अगं.
त्यावेळेस लावली कारण त्याला खूप जास्त काम आहे.
कशाचं काम आहे?
डेकोरेशन वगैरे करायचं.
हम्म.
तर काल महानगरपालिका बालगंधर्वर गेलो होतो, जिथं बनवा बनवीची शूटिंग झाली होती बघा, तिथे गेलो होतो. तो होता कार्यक्रम. जेवढे नगरपालिका जेवढे नोकरी करतात त्यांच्या फॅमिलीला सगळ्याला इन्व्हाइट केलं होतं. मग आम्ही पण इन्व्हाइट म्हणजे मराठीमध्ये बोलवलं होतं, तर आम्ही पण गेलो होतो आमची फॅमिली घेऊन. व्हिडिओ काढलेले, व्हिडिओ आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. काल एक व्हिडिओ टाकला आहे, अजून एक व्हिडिओ पड, अजून दोन पण पडतील, काय सांगता येत, कारण मी छोटे छोटेच व्हिडिओ काढते. खायला आणले होते तिथं पिशवीत. तुम्हाला बाकरवडी आवडते ना? येस, आणवरती पिशवी तुला दाखवते काय काय.
Yes.
झाली बाबा.
कुठे आहे?
हाय की त्यात?
कुठे?
हम्म. बाकरवडी आहे, तूप आहे, भेळ आहे, चिप्स आहे.
चला, सगळं फेवरेट.
परसान आणलंय तुला, भेळ बनवायला लागते तुला.
हे सगळं तर आम्ही नंतर पण खाईल.
आणि त्या पोत्यात सगळा किराणा.
जास्त फेवरेट आहे आमचं.
हे दादाला राहू दे ग माझ्या लेकराला.
अरे, एक दोनच खायचं.
याला किती खाऊ वाटते बा, खायला लागले. मस्त आहे, खा.